आता आपण सरळ व्याजाची उदाहरणं सोडवणार आहोत. पहिलं उदाहरण आहे दसा दशे म्हणजे दर साल दर शेकडा दहा दराने दोन वर्षांसाठी काही रक्कम कर्जाऊ घेतली होती. कर्ज फेड करताना एक हजार नऊशे वीस किंवा एकोणीसशे वीस रुपये रास परत केली तर किती रक्कम कर्जाऊ घेतली होती? आता गणितामध्ये रास दिलेली आहे, एक हजार नऊशे वीस ही रास आहे. मग राशीसाठी कुठलं सूत्र असतं? तर राशीसाठी असं सूत्र असतं रास बरोबर मुद्दल अधिक व्याज. मुद्दल आणि व्याज दोन्ही मिळून जी होते ती रास होते. आणि व्याजासाठीचं जे सूत्र आहे ते आहे स बरोबर मदक भागिले शंभर. स म्हणजे इथे सरळ व्याज आहे, कारण आपलं हे जे उदाहरण आहे हे सरळ व्याजाचं आहे. आणि म म्हणजे मुद्दल, द म्हणजे दर आणि क म्हणजे काळ किंवा मुदत. तर आता इथे आपल्याला रास बरोबर मुद्दल अधिक व्याज हे जे आपलं पहिलं सूत्र आहे त्या सूत्रामध्ये व्याजाच्या ऐवजी मी जर मदक भागिले शंभर असं लिहिलं तर मला राशीचं सूत्र असं दिसणार आहे, रास बरोबर म अधिक मदक भागिले शंभर. हे झालं माझं रास काढण्याचं सूत्र. आता इथे मी रास काढण्याचं सूत्र का वापरलंय? कारण की या उदाहरणामध्ये रास दिलेली आहे, म्हणून रास काढायचं सूत्र काय इथून मी गणित सोडवायची सुरुवात केली. आता गणिताकडे नीट पाहूया. आपल्याला काय दिसतंय की दसा दशे दहा दराने म्हणजे दर हा दहा आहे. प्रत्येक वर्षी दर शेकड्यासाठी दहा हा व्याजाचा दर आहे, तो द झाला. आणि दोन वर्षांसाठी म्हणजे क आहे तो दोन झाला आणि एक हजार नऊशे वीस रुपये ही रास आहे, ते तर लिहिलेलंच आहे. म्हणजे आता सूत्राकडे पहा, रास आहे, द आहे आणि क आहे. काय दिलेलं नाही आहे तर म दिलेला नाही आहे, म्हणजे मुद्दल दिलेला नाही आहे. आपल्याला प्रश्न विचारला की कर्जफेड करताना एक हजार नऊशे रुपये रास परत केली तर किती रक्कम कर्जाऊ घेतली होती? किती रक्कम कर्जाऊ घेतली होती म्हणजेच मुद्दल किती होतं. तर हे मुद्दल आपल्याला काढायचं आहे. आपण आता याच्या सगळ्या किमती पाहिल्या, दच्या, कच्या, राशीची किंमत, त्या सर्व किमती या आपण सूत्रामध्ये टाकूया. म्हणजे आपलं सूत्र असं दिसेल, एक हजार नऊशे वीस बरोबर म अधिक म गुणिले दहा गुणिले दोन भागिले शंभर. मुद्दल जे काढायचं आहे म, तिथे मी म तसाच ठेवला आहे कारण मची किंमत मला माहिती नाही आहे. आता हे जे समीकरण आहे हे समीकरण सोडवलं की मला मचं उत्तर मिळणार आहे, म्हणजेच मला मुद्दल काढता येणार आहे. म्हणजे आता माझं गणित काय झालं? आता माझं गणित हे समीकरण सोडवण्यासारखं झालं. एकचल समीकरणं आपण जशी सोडवतो तसंच आता हे उरलेलं गणित आहे. तर आपण सोडवूया समीकरण सोडवतात तसं.
उजवीकडे अंशामध्ये पाहिलं तर असं दिसेल म गुणिले दहा गुणिले दोन, म्हणजेच याचं उत्तर येईल वीस म. आता मी असं करते की बाजू दोन्ही अदलाबदल करते, जे उजवीकडचं आहे ते डावीकडे आणि डावीकडचं आहे ते उजवीकडे लिहिते. म्हणजे मला येईल म अधिक वीस म भागिले शंभर बरोबर एक हजार नऊशे वीस. दोन्ही बाजूंची मी अदलाबदल केलेली आहे, त्यामुळे माझा म डावीकडे येईल. आता आपल्याला दिसतं आहे की डावीकडे आहे वीस म भागिले शंभर, वीसा पंचे शंभर, म्हणजे जर अंशाला आणि छेदाला दोन्हीकडे वीसनी भागलं तर आपल्याला असं दिसेल म अधिक एक छेद पाच म बरोबर एक हजार नऊशे वीस. आता जर आपण पाहिलं तर आपल्याला दिसेल की म अधिक एक छेद पाच म किंवा एक पंचमांश म, जेव्हा एखाद्या चलाच्या आधी कुठलाही अंक लिहिलेला नसतो त्यावेळेला तो कोणता अंक असतो? तो एक असतो. म्हणजेच मला हे समीकरण एक म अधिक एक छेद पाच म बरोबर एक हजार नऊशे वीस असंही लिहिता येईल. आता या दोन मनची बेरीज करायची, एक म आणि एक छेद पाच म, म्हणजेच एक पूर्णांक एक छेद पाच म बरोबर एक हजार नऊशे वीस. एक पूर्णांक एक छेद पाच याला आपण अंशछेद रूपात लिहू शकू का? तर लिहू शकू. पाच एक पाच अधिक एक म्हणजे सहा, सहा छेद पाच म बरोबर एक हजार नऊशे वीस. आता आपल्याला काय करायचं आहे? तर आपल्याला म वेगळा काढायचा आहे, बरोबर आहे? म्हणजे आपल्याला डाव्या बाजूला फक्त म हवा आहे. म्हणजे काय करायला लागेल? म्हणजे सहा छेद पाच काहीतरी करून काढून टाकायला लागेल. कसा काढणार? तर त्याला पाच छेद सहाने गुणूया. डावीकडे गुणलं की उजवीकडे पण गुणायला लागतं. दोन्ही बाजूला पाच छेद सहाने गुणलं की आपल्याला असं दिसणार आहे. आता डावीकडे सहाला सहाने भागलं आणि पाचला पाचने भागलं आणि उजवीकडे एक हजार नऊशे वीसला जर सहाने भागलं तर उत्तर येतं तीनशे वीस. साही त्रिक अठरा, एक खाली उरला, साही दोने बारा आणि शून्याचा शून्य. तुम्हाला हवं तर तुम्ही वेगळा भागाकार करून पहा. म्हणजेच माझं उत्तर येणार आहे म बरोबर तीनशे वीस गुणिले पाच. तीनशे वीस गुणिले पाचचं उत्तर येणार आहे एक हजार सहाशे. तीना पाचशे पंधरा, पंधराशे झाले आणि वीसा पाच शंभर, वरचे शंभर, असं म्हणून माझं उत्तर आलं एक हजार सहाशे. म ची किंमत आहे एक हजार सहाशे आणि म काय होता? तर म हे आपलं मुद्दल होतं. म्हणजेच आपलं उत्तर येणार आहे की मुद्दल हे एक हजार सहाशे रुपये होतं. म्हणजे किती रक्कम कर्जाऊ घेतली होती? तर एक हजार सहाशे रुपये एवढी रक्कम कर्जाऊ घेतली होती. आणि एक हजार सहाशे रुपये जर दसा दशे दहा दराने दोन वर्षांसाठी कर्जाऊ घेतले तर दोन वर्षांनंतर त्याची रास होते एक हजार नऊशे वीस. लक्षात आलेलं आहे? या गणितामध्ये आपल्याकडे रास होती, दर होता, काळ होता आणि हे सगळं वापरून आपण मुद्दल काढलं. अजून एक असंच उदाहरण आपण बघणार आहोत. पुढचं उदाहरण आहे दसा दशे आठ दराने चार वर्षांसाठी काही रक्कम कर्जाऊ घेतली होती. कर्जफेड करताना तीन हजार नऊशे साठ रुपये रास परत केली तर किती रक्कम कर्जाऊ घेतली होती? आधीच्या गणितासारखंच गणित आहे. आपल्याला राशीचं सूत्र माहिती आहे, रास बरोबर मुद्दल अधिक व्याज, आणि व्याजाचं सरळ व्याजाचं सूत्र आहे म द क भागिले शंभर. आपल्याला माहिती आहे स म्हणजे काय, म म्हणजे काय, द म्हणजे काय आणि क म्हणजे काय. आता दुसरं सूत्र जे आहे व्याज काढण्याचं, ते सूत्र जर पहिल्या सूत्रामध्ये घातलं, म्हणजे व्याजाऐवजी जर दुसरं सूत्र लिहिलं तर आपल्याला राशीचं सूत्र असं मिळतं, रास बरोबर म अधिक म द क भागिले शंभर. आता आपण गणिताकडे जर नीट पाहिलं तर आपल्या लक्षात येईल की दर जो आहे दसा दशे तो आठ आहे आणि काळ मुदत जी आहे तो आहे चार वर्ष, काळ चार वर्षांचा आहे आणि आपल्याला रास दिलेली आहे. इथे लिहिलेलं आहे तीन हजार नऊशे साठ रुपये ही रास आहे. आता या सगळ्या किमती जर आपण आपल्या सूत्रामध्ये घातल्या तर आपल्याला असं दिसेल तीन हजार नऊशे साठ बरोबर म अधिक म गुणिले आठ गुणिले चार भागिले शंभर. आता म इथे काय आहे ते माहीत नाही आहे आपल्याला, म म्हणजेच मुद्दल म्हणजेच किती रक्कम कर्जाऊ घेतली होती ते काढायचं आहे. आता उजव्या बाजूला जर अंशामध्ये पाहिलं तर म गुणिले आठ गुणिले चार दिसत आहेत. त्याचा जर गुणाकार केला तर आपल्याला आठ चौक बत्तीस म्हणजे बत्तीस म असा अंश मिळेल. आणि मी इथे दोन्ही बाजूंची अदलाबदल करणार आहे, म्हणजे मला असं मिळेल म अधिक बत्तीस म भागिले शंभर बरोबर तीन हजार नऊशे साठ. डावीकडच्या गोष्टी उजवीकडे लिहिल्या आहेत आणि उजवीकडच्या डावीकडे लिहिलेल्या आहेत, त्याच्यामुळे काही समीकरणात फरक पडत नाही, समीकरण तसंच राहतं. आपल्याला फक्त हे समीकरण सोडवायचं आहे आणि समीकरण सोडवलं एक चल समीकरण की आपल्याला उत्तर मिळणार आहे. आता म अधिक बत्तीस म भागिले शंभर असं आहे. इथे पहिल्या मच्या आधी काही अंक नाही आहे, म्हणजेच तिथे कुठला अंक असतो, एक असतो. म्हणजे आता आपल्याला असं मिळेल एक म अधिक बत्तीस म भागिले शंभर किंवा बत्तीस छेद शंभर म बरोबर तीन हजार नऊशे साठ. आता दोन्ही मंची बेरीज केली तर आपल्याला मिळेल एक पूर्णांक बत्तीस छेद शंभर म बरोबर तीन हजार नऊशे साठ. शंभर एक शंभर अधिक बत्तीस म्हणजे एकशे बत्तीस छेद शंभर म बरोबर तीन हजार नऊशे साठ. आता आपण दोन्ही बाजूला शंभरनी गुणूया.
म्हणजे डावीकडे शंभरला शंभरनी भाग जाईल आणि एकशे बत्तीस म उरतील आणि उजवीकडे तीन हजार नऊशे साठच्या पुढे अजून दोन शून्य येतील, म्हणजे आपल्याला तीन लाख शहाण्णव हजार मिळतील. आता आपल्याला म एकटा काढायचा आहे, वेगळा काढायचा आहे, म्हणजेच आपण एकशे बत्तीस आपल्याला नको आहेत डाव्या बाजूला. डाव्या बाजूला जर एकशे बत्तीस नको असतील तर आपण दोन्ही बाजूंना एकशे बत्तीसने भागू, म्हणजे तो एकशे बत्तीस निघून जाईल. दोन्ही बाजूला एकशे बत्तीसने भागल्यावर डावीकडे राहील फक्त म, उजवीकडे येईल तीन लाख शहाण्णव हजार भागिले एकशे बत्तीस. शंभर त्रिक तीनशे होतात आणि बत्तीस त्रिक शहाण्णव होतात, म्हणजे तीनाचा भाग लागलाय, म्हणजे आपलं उत्तर येणार आहे तीन हजार. म्हणजे म बरोबर तीन हजार. आणि म हे काय होतं तर म हे मुद्दल होतं, म ही रक्कम कर्जाऊ घेतलेली होती, म्हणजेच मुद्दल आहे तीन हजार रुपये. पुन्हा एकदा इथे आपल्याला रास दिलेली होती, दर होता, काळ होता, हे सगळं वापरून आपण मुद्दल काढलेलं आहे.